नमस्कार, श्री स्वामी समर्थ. गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? तर तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. तर आता मी चहा बनवायला ठेवलेला आहे. आता आम्ही चहा बिस्किट वगैरे खाणार आहे. आणि आज आम्ही इडली बनवली होती नाश्त्यासाठी. तर नाश्ता वगैरे करून झालेला आहे. आता फक्त चहा वगैरे पिणार आहे. आता बऱ्यापैकी कामे झालेत, अजून थोडीशी बाकी आहे. तर इथं मी शर्वरीसाठी आंघोळीला पाणी गरम केले. आता ती आंघोळ करेल आणि मग आम्ही चहा वगैरे पिणार आहे, चहा बिस्किट खाणार आहे. आणि इथं थोडीशी माझी भांडी आहेत ती पण मी क्लीन करून घेणार आहे. आणि नंतर स्कूलला वगैरे पण जायची तयारी करायची आहे. इथे माझे कपडे वगैरे पण धुवून झालेले आहेत. आता ते सुकवायचे आहेत. स्कूलवरून आल्यानंतर जेवण वगैरे करायचं. तर आता इथं चहा वगैरे होत आहे. आता याच्यामध्ये मी दूध टाकून घेते. तर दूध वगैरे टाकून घेतलेलं आहे इथं. आता याच्यात ना मी थोडंसं आलं किसून ठेवलंय, तर ते थोडं आता मी मिक्स करते. त्याच्यामुळे ना टेस्ट खूप छान येतो आल्या. आणि थोडे थंडीचे पण दिवस चालू आहेत आहे, तर आल्याने थोडासा चहा पिल्यावर आराम पडतो. तर आता चहा वगैरे करून मग भेटते तुम्हाला थोड्या वेळात. काय झालं? काय नाही, चहा नाही येत आहे. आणखी थंडा होते जरा.
तर इथे माझी चिकूची नखे कापून द्यायची चालली होती. खूप नखे वाढली होती, त्याच्यामुळे नखामध्ये घाण पण साचली होती. आणि महत्त्वाचं म्हणजे शर्वरी आणि तन्वीचे जर भांडणं चालू झाले तर शर्वरीला नखांचा मार झेलायला लागतो. तर शर्वरीने मला कंप्लेंट केली होती, मम्मा पहिली तिची नखे आधी काढून टाक. मग तिने मला नेल कटर वगैरे आणून दिलं होतं. मग चहा बिस्किट वगैरे झाल्यावर मग तिथेच बसून मी तिची नखे वगैरे काढली होती. हाताची आणि पायाची दोन्हीची पण नखे काढून दिली होती. तर इथे मला थोडासा टी व्ही बघायचा चालू होता. थोडीफार कामे वगैरे उरकून टी व्ही बघत बसली होती. तोपर्यंत ना चिकूचा इथे उद्योग चालू होता नेल कटरसोबत खेळण्याचा. तर मला माहीतच नव्हतं याचा काहीतरी उद्योग करून ठेवेल.
कुठं बोटात घुसवलं का? इथं घुसवलं ना?
तर अशा प्रकारे तिनं नेल कटरचा हाताला लागून घेतलं होतं. पण ते काय तिला जास्त लागलं नाही, फक्त तिला थोडंसं घासून गेलं होतं. पण तिला खूप रडायला आलं होतं. मग नंतर थोडंसं तिला मी प्रेमाने समजवलं. शर्वरी पण मध्ये जरा थोडं फुंकर घालत होती, मग तिला जरा बरं वाटलं, पण जास्त काही लागलं नव्हतं. पण तिला ना खूप वाईट वाटलं होतं आणि मला रडून रडून सांगत होती. मग तिला एक सवय आहे, जर थोडं काही झालं तर असं गळ्यात पडायचं, मिठी मारायची. मग तिला असं थोडंसं पॅम्पर करायला लागत होतं. मग थोडी तिची समजूत काढून शर्वरीला स्कूलला जाण्यासाठी वेण्या घालायची तयारी केली होती इथं. तर इथे मी तिला वेण्या घालून देत होती.
वेण्या घातल्या म्हणजे थोडेसे केस वगैरे नीट राहतात, कारण त्यामध्ये तिचे सध्या स्पोर्ट्स वगैरे चालू आहेत, तर धूळ वगैरे खूप उडते. ड्रेस पण तिचा खूप खराब होत होता, मग केस वगैरे पण धुरळ्याने खूप खराब होतात. तर थोडंसं तेल वगैरे लावून अशा दोन वेण्या घातल्या तर ना केस खराब होत नाहीत. तर त्याच्यासाठी मी दोन वेण्या घालून देत होती. तर इथे चिकू तिला मध्ये मध्ये सतवत होती आणि तिच्या वेण्या घालताना चिकूलाही मांडीवरच बसायचं असतं, खाली उतरायचं नसतं अजिबात, आणि दीदीला सतवायचं असतं. तर इथं आमची अशी मस्ती चालू होती. स्कूलला जायच्या आधी असं आम्ही तिघीजणी बसून आमची मस्ती चालू असते. तर इथं मी पटपट तिच्या वेण्या घालून देत होती आणि त्यामध्येच चिकूचं आणि आमचं हसणं वगैरे चालू होतं. परत नंतर इथे मी वेण्या वगैरे घालून माझी राहिलेली बाकीची कामे पण उरकायला घेतली होती. नंतर खूप लेट होतो कामे उरकली नाही तर. मग इथं मी कपडे सुकवायचं पण काम चालू केलं होतं. तर इथे शर्वरी मला मध्ये मध्ये कपडे सुकवायला पण हेल्प करत होती. चिकूला पण असं आवडतं, पण सध्या तिचं लक्ष नव्हतं कपडे सुकवायला, त्याच्यामुळे शर्वरी इथे येऊन मला हेल्प करत होती. कपडे सुकवून झाल्यावरती काल धुतलेली कपडे सगळे सुकलेली मी गोळा करून त्याच्या घड्या मारल्या आणि त्या मी कपाटामध्ये वगैरे ठेवून देत होती. त्याच्यानंतर माझी बाकीची सगळी कामे कंप्लीट झाली होती आणि आम्ही स्कूलला जाण्याची तयारी करून स्कूलला निघालो होतो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा आणि चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.